हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, हो का अपूर्वाने हेअरस्टाईल केली या. अपूर्वा काय ऐकती काय पोरगी नाही नाही म्हणलं तरी. बघितलं का पोरीनं कसा मेकअप केलाय, कसलं काय नो. मला म्हणली की मम्मी सक्रातीला तुला लय नटावते. आता मला मला कुठं जायचं नटून. हो का पोरीनं केलं या मेकअप. लय नटवायची म्हणत होती, लय नटवायची. म्हणलं राहू दे बाया, मी कुठं जायची नटून, मी शिवती जम्पर. आणि तिचं चाललंय थांब तुला लय नटावते तुला लय नटावते. अरे तारा केलंय बघा हेअरस्टाईल तिनं. आता सक्रातीला तर म्हणली लय नटवीन, मग बघू की आता. आता सक्रात तर उद्याचा दिवस आहे, मधी आली उद्या तर आहे भोगी. खेंगट मिक्स भाजी, खेंगट खेंगटाची भाजी उद्याच्याला खेंगटाची. हा तर चला भाऊ बहिणींनो, जम्पर शिवण्याच्या नादात काय हीच नव्हतं केलं मी, म्हणजे एकच व्हिडिओ टाकला आज, काय परत व्हिडिओच नाही टाकला. चाललंय माझं कपडे शिवायचं काम. दाजींना लावलंय तुमच्या तालुक्याला. म्हणलं उद्या खेंगटाचा पण बाजार आणि फॉल पण साड्यांना लावायचं आहेत ना, ती मॅचिंगचं फॉलच नाही तर त्याच्यामुळं मग तालुक्याला लावलंय दाजींना तुमच्या. गेल्या दाजी तालुक्याला. काय चाललाय शिवायचं, साड्यांवरलं ब्लाऊज आहे तर. जिंदगी का गुजारा तेरे बिन नहीं होना. माझं दिवसभर तुम्हाला माहित आहे ना, कपडे शिवाय म्हणजे गुंतली ना मी, मग काय होतं भावा बहिणीनो. आता थांबा, ह्या पुरीनं माझी हेअरस्टाईल केलेली मला बांधून टाकू द्या. ही पुरीनं कसं केलंय आणि कसं नाही, काही बी करत्यात लेकर. बांधलीवर का चाललंय आता जम्पर शिवायचं काम माझं.
आता उद्याचा दिवस मध्ये आहे, कवा उरकायचं सांगा बरं. त्याच्यामुळं रात्री पण रात्रभर जागी होती, साडेपाचला झोपली होती घडीभर, उरकत नाही. दुनिया रुस्सी तू ना रुस्सी. हो का? उद्या खेंगाट भाकरी, तिळाची भाकर खेंगाट. आली आली सकरात आली, सकरात आली, सकरात काय सकरात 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 म्हणता म्हणता सकरात आली पार जवळ. हं. झाला आता उद्याचा दिवस सक्रातीला मध्ये. आता मला मगाशी आहे ना, मगाच्या व्हिडिओवर एका ताईची कमेंट आलती की पूनम ताई सक्रातीला घेतलेली साडी दाखवा. तर मी काय सक्रातीला साडी नाही घेतली बहिणींनो, जी आहे ना ती साडी नेसणार आहे. हाय तर साड्या म्हणल्यावर कशाला साड्या म्हणलं घ्याव्या, हाय तर ऑलरेडी साड्या, कशाला घ्यायचंय उगाच कपाटात पुराणा जागा ना फेगा त्याला, नुसतं पैसं ग गुतवायचं लक्षात नाही. मग साड्या फिड्या घेतल्या मी सक्रातीला. दुनिया रुसी तू न रुसी. का मस्त असं झंपर शिवायचं चाललंय माझं आता. झालं जम्पर आता, म्हणजे नाही जम्पर झालं नाही तर ह्यो जम्पर झाला आता, थोडा राहिलाय शिवायचा ओलिसा.
बाकीचा सगळा शिवत आणलाय मी. मान ना मान दुखत वाकून वाकून दिवसभर काम केल्यावर. लय राडा तर होतो. मिशनी मिशनीचं काम करायचं म्हणल्यावर लय साऱ्या घरात अशी चिंदकन चांदकन होती. असू द्या. तर चला भाऊ बहिणींनो, गीते आवरून पटा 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 जंपराचं काम. दुनिया रुसी मैं न रुसी. आज पण जंपर शिवायचे ते. उद्या अजून तालुक्याला जायचं. परवा दिवशी आहे सकरात. आता शॉपिंग तर तशी केली तुमच्या पूनम ताईनी. काय नाही राहिलं. बांगड्या भरून आलती आली या, पण काढून ठेवल्या त्या बांगड्या म्या ही होत्याल म्हणून. खळखळ वाजते ते सारखं म्हणजे फुटत्याल्या म्हणून. ढिल्ल्या बांगड्या भरल्यात ना, म्हणजे आवळा बांगड्या भरल्या नाहीत परत काढा येत नाही त्या, त्याच्यामुळं ढिल्याच भरल्या त्या. शिवण्या तर लय वैतागली ह्या पुरीला, सारखी हेअरस्टाईलच कराय जाते ती. शिवण्या तर पळूनच जाते या. <laughs> म्हणती काय ग सारखी बाया भागात धुवून लागली या, मला नाही करायची हेअरस्टाईल तुझी. शिवण्या म्हणती या.
तिच्या केसात येतच नाही करता.
हा
तिचे केस लय बारकुले येत.
मी मगाशी काय म्हणलं माहितीये का तुला?
असं ना.
शिवने माझी मी आंघोळ केली तेव्हा आहे ना केस केस मी इचरून ना लय भारी केलतं बरं का माझी हेअरस्टाईल लय भारी होती.
हा
मी आरशात बघितलं, इतकी भारी झालती ना, काय सांगू तुला म्हणलं शिवने.
हम्म. मग
ती कशी करती, माझी पण कर बर का साखरातला. मी म्हण मी म्हणलं जा, मी नाही करणार.
हम्म. हम्म.
<laughs> कशी करती, मी कप्प्याच नाही खेळणार जा.
हा.
मग म्हणलं करते करते खेळ.
हम्म. त्या पूर्वाला लय नाद आहे हेअरस्टाईल बनवायचा. कटाळतय माणूस मेकअप आणि फेकअपला, म्हणून शिवण्याच्या मागं लागते. आता कोण करायचं मेकअप? इथं माणसाच्या मागं काम आणि कोण करायचं मेकअप?
मला जेव्हा कंटाळा येतो ना तेव्हा ती येते बरं का माझ्याकड, मला म्हणती माझा मेकअप कर. मला लय राग येतो मग तवा. आणि जेव्हा मी ब बळत जाते ना तिच्याकड तेव्हा लांब पळती.
हम्म. असं ना.
हम्म.
बघा दुनिया रुसी मैं न रुसी. चला भाऊ बहिणीनो, चाललंय कपडे शिवायचं बरं का तुमच्या पूनमताईचं काम. जरा सक्रातीचं आता सण, बायांचा सण आहे ना, त्याच्यामुळं लय डोक्याला डोक्याला टेन्शन आहे. तरी मी लय लोड घेत नाही बरं का, म्हणजे घेतच नाही कपडे शिवायला जास्त, जसं झेपल असंच घेती. कारण की कपडे शिवायचं आधीच तुमच्या पूनमताईचं लय प्रॉब्लेम आहे व.
मम्मी आज तुझ्या मी हातावर मेहंदी काढते, एक हात भरते आणि
हां आयला खरंच केला का आज सक्रातीला मेहंदी
आणि दुसरा हात उद्या, म्हणजे दोन्ही हात होत्या.
त्या हिच्याकडं पिलीच्याकडं आणि शिवणीच्या.
हा?
काढायच्यात ना दोन दोन चार.
मला मेहंदी लावून बसल्यावर काम कोण करायचं?
हम्म.
हा
नको पण साखरातीला नट जरा. साखराते ती काम राहू दे बाजूला, नटायचं.
नटायचं तर हाईच, त्यात तर काय वादच नाही. होय भावा बहिणींनो, सण हाय म्हणल्यावर नटावं तर लागलच की, नाही का?
मी तर लय नटणार आहे. एवढीच पण नाही बर का. <laughs> तुटूस तर फाटूस तर नाही नटणार मी एवढी.
हम्म. मी फाटूस तर नटणार आहे, तुटूस फाटूस तर फाटली तरी चालल, फाटली तरी.
<laughs> मी एवढा नाही ओव्हर मेकअप करणार, आपला साधा सिंपल.
ती घाल लॉंग ड्रेस उद्याच्याला, आपलं सक्राती दिवशी.
कसला लॉंग? कसला?
लॉंग ड्रेस माहित नाही का तुला? तुझा ती बड्डेला आणलेला मी.
ते होय.
हम्म.
त्याला बाह्या बसून दे ग.
हायते का त्याला बाह्या?
हा.
कशाला बाह्या, बिगर बाह्याच चांगलं दिसतंय.
अगं बसून बघायचं फक्त. कसा दिसतोय.
बाह्या बसवल्या नाही एवढं छान वाटायचं. बरं बाह्या बसू.
काढू का?
काढ लगेचच काढते वय.
हा.
आता ब
मग परत टाइम नाही भेटायचा बाया.
आता बायांची कामं ठेवून त्याला बाह्याच बसव बसवत बस काय म्हणतात बसवत बसू का?
मग सक्रात आहे ते राहू दे बाजूला, आधी आपलं बघायचं.
बघा, आणि बाया माया नावाने वराडत्यात त्याचं काय?
त्यांना म्हणायचं आम्हाला बी नटू द्या, तुम्ही दरवर्षी नटताय, आम्ही एवढाच वर्षी नटायचंय आम्हाला. दोन हजार पंचवीस चालू झालंय नवीन वर्ष.
हम्म. दर सक्रातीला नवीन वर्षीच असतं ते.
पण दर सक्रातीला तू कुठं नटती एवढी?
नटते कवा मनाला आलं तर.
तुला नाही नट, तू नाही नटत पण बायांना नटवून ठेवती.
मग त्या नटल्या त्याचाच मी नटले,
नको पण ह्या वर्षी तूच नटायचं.
मीच नटणार. चला भाऊ बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना. कपडे शिवायचं चाललंय काम.
बाय.
Bye bye.
Bye.